नमस्कार, आज आपण बघणार आहे AC series motor. AC series motor मध्ये आपण बघणार आहे की याचं कनेक्शन कसं करायचं. तर आता ही जी मोटर आहे ही DC series motor प्रकारचीच असतं, पण त्याला आपण काय केलं, कन्वर्ट AC मध्ये करतोय. ओके, तर AC मध्ये कन्वर्ट करत असताना याला काय दिलंय की AC supply या ठिकाणी आपण त्याला देऊन ही मोटर चालू करतोय, म्हणजे ती AC motor. माझ्या याला काय लागणार इथं एक फेज, एक neutral, MCB, indicator, voltmeter, ammeter या ठिकाणी हा बटन चालू करण्यासाठी. याचा जो आउटपुट आहे सरळ सरळ फेज न्यूट्रल तो इथे येणार. याला याचा HP बघा 1 ते 14, व्होल्टेज 230, RPM 3000, ampere 2, cycle 50, कारण की ACचं आहे ना म्हणून सायकल येणार या ठिकाणी 50 आणि फेज हा सिंगल येईल. आणि याच्यामध्ये बघा याच्यात जे जे मोटर दाखवले आपण, तर जसं मी मगाशी म्हटलं सिरीज प्रकारचे असणार DC मध्ये, तर जो पार्ट दिलेला आहे इथं बघा, इथं काय दिलेलं आहे, आर्मेचर्स दिलेलं आहे. आणि याचे जे कंट्रोल याचे जे दिलेले आहे हे काय दिलेलं आहे, ब्रश दिलेलं आहे इथं इकडनं आणि इकडनं सुद्धा जसं जसं. आणि ते बघा या ठिकाणी जसे आपण युनिव्हर्सल मोटर वापरतो ना की त्याला सुद्धा ब्रशेस असतात, सेम असं पण याला आपण काय दिलं, ब्रशेस या ठिकाणी जोडलेले आहे. याची जी स्पीड असणार जवळपास 3000 RPM. आणि हे कशासाठी वापरतो, तर ज्या ठिकाणी हाय स्टार्टिंग टॉर्क न वापरता या ठिकाणी आपल्याला काय करायचं, स्पीड जास्त पाहिजे, अशा ठिकाणी हे मोटर आपण या ठिकाणी वापरत असतो. मग आता याला काय दिलेलं आहे की याला जर समजा म्हटलं की तुम्ही कुठं वापरायला पाहिजे, तर ज्या ठिकाणी जास्त स्पीडची गरज आहे, लोडिंग ज्या ठिकाणी वापरायचं असते अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही याला वापरू शकता. मग याला चालू केल्यानंतर काय होईल, त्याची जी स्पीड आहे ती आपण या ठिकाणी बघू शकतो. याची स्पीड नॉर्मल मशीनपेक्षा जास्त स्पीड असणार आहे. त्यामध्ये दोनच पोल असल्यामुळे, दोन पोल म्हणजे कोणते, एन ध्रुव आणि एस ध्रुव असल्यामुळे याची स्पीड जास्त असणार आहे. या ठिकाणी जो टेकोमीटर जो लागत नाही, टेकोमीटर आहे याचा जो पॉइंट हा लागत नाही म्हणून तुम्हाला दाखवू शकत नाही, म्हणजे बाकीच्या मोटरमध्ये आपण दाखवलं. याला समोर लावायचं असतं किंवा पाठीमागून, याचा जो आहे तो त्या ठिकाणी लागत नाही. लावा रे जरा एक मिनिट मोटर स्पीड जास्त, मोटरची स्पीड आहे ना जवळपास 3000 RPM आहे. 3000 RPM चे मोटर आहे. विदाउट लोड हे मोटर चालवायचं नसतं. विदाउट लोड जर चालवलं तर या ठिकाणी काय होतं, याचा बराचसा प्रॉब्लेम येऊ शकतो मेकॅनिकली. हे जो लोड लावलेला आहे हा तो तोडू शकतो त्या ठिकाणी. हे अशा प्रकारचे हे AC series motor आहे.
नमस्कार. या ठिकाणी जर का समजा तुम्ही चॅनलवर माझ्या नवीन असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटत असतील तर आपल्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना इलेक्ट्रिशियनबद्दलची माहिती होईल आणि त्यांना प्रॅक्टिकल संदर्भात जर काही त्या ठिकाणी अडचण असतील तर त्यांच्यासुद्धा सॉल्व्ह होतील. आणि जर तुम्हाला काही नवीन माहिती किंवा जर काही विचारत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून मी त्याच्यावर नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनेल. परत एकदा सांगेल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना नक्की पाठवा.